भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दिनांक 20 मे 2024 रोज सोमवारला सकाळी 10 ते रात्री 8 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू व्यवसायांवर छापेमार कारवाई केली असता पाच आरोपींच्या ताब्यातून दारू आणि दारू गाडण्याचे साहित्य असा एकूण किंमत 36,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, सिहोरा, गोबरवाही, पालांदूर आणि पवनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा पोलिसांनी लेखराम देवगडे राहणार गणेशपूर, सिहोरा पोलिसांनी बबलू भोयर राहणार दावेझरी, गोबरवाही पोलिसांनी धनराज भालेराव राहणार चांदमारा, पालांदूर पोलिसांनी कृष्णकांत नंदनवार राहणार पालांदूर, पवनी पोलिसांनी दिलीप माहुरे राहणार पवनी या पाच आरोपींच्या ताब्यातून दारू आणि दारू गाडण्याचे साहित्य असा एकूण किंमत 36,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 21 मे 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.